अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आणि आता तुम्हाला माहिती आहे की येत्या पुढच्या गुरुवारपासून आपला मार्गशीर्ष महिना सुरुवात होत आहे. मार्गशीर्ष महिन्यातला पहिलाच दिवस म्हणजे पहिलाच गुरुवार येत आहे. तर त्यामुळे आपल्याला पूजा कशी करायची आहे, मांडणी कशी करायची आहे, काय करायचं आहे, कोणत्या गोष्टी पाळायच्या आहे, कोणते नियम आहे मार्गशीर्ष गुरुवारसाठी जर का कोणी सुरुवात करणार असेल तर त्यांच्यासाठी कोणते नियम आहे, काय करायचं असतं, या सगळ्या गोष्टींच्या बद्दलची माहिती आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर चला व्हिडिओची सुरुवात करूया. त्याआधी सर्वात पहिले जर का तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर नक्कीच व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, म्हणजे येत्या पुढच्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरच मिळेल आणि तुम्हाला पुढचे व्हिडिओज पण लवकर मिळतील. तर चला व्हिडिओची सुरुवात करते. तर सगळ्यात महत्त्वाचं बघा, मार्गशीर्ष महिना म्हणजे मार्गशीर्षातला गुरुवार म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा दिवस. सगळ्यात पहिले आपल्याला सकाळी उठून मस्त शुचिर्भूत होऊन व्यवस्थित स्नान, मस्त छान कपडे घालायचे आहेत, धुतलेले वस्त्र घालायचे आहेत, कुठल्याही प्रकारचे मळके जुने वापरलेले वगैरे असे कपडे, फाटके तुटके कपडे आपल्याला त्या दिवशी घालायचे नाही, कारण लक्ष्मीचा दिवस आहे. त्यामुळे कुठल्याही प्रकारचे तसे कपडे आपल्याला घालायचे नाही आहे की दिवसभर तुम्ही काम करताय म्हणून तसे घातले आणि संध्याकाळी पूजेच्या वेळेस बदलले, काही असं करू नका. व्यवस्थित चांगले कपडे परिधान करून तुम्ही दिवसभर माता लक्ष्मीचा जप करत राहा. महालक्ष्मीच्या विद्महे विष्णुपत्नीच्या धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात किंवा महालक्ष्मी नमः महालक्ष्मी नमः असं जय माता लक्ष्मी जय माता लक्ष्मीचा तुम्ही जो जप आहे तो करत राहा. त्याचबरोबर सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही बोलू शकता. तर बघा, सगळ्यात पहिले तुम्हाला काय करायचं आहे, मी तुम्हाला सांगेल की सगळ्यात महत्त्वाचं, तुम्हाला वेळ असेल नसेल कसंही करून तो वेळ काढा, अर्धा तासाचा तो वेळ सकाळी काढा आणि पूजा मांडणी जी आहे ती सकाळीच व्यवस्थित अंघोळ झाल्यावर लगेच करून घ्या. आणि तुम्हाला पोथी जर का संध्याकाळी वाचत असेल तर तुम्ही संध्याकाळी वाचा, पण पूजा मांडणी जी आहे सकाळीच करा. कारण कसं असतं, पूजा मांडणी केल्याने आपण देवीची स्थापना करतो आणि देवीची स्थापना करणं म्हणजे आपल्या घरात दिवसभर लक्ष्मीचा वास असतो, दिवसभर लक्ष्मी माता लक्ष्मी आपल्या घरात असते. आणि ते म्हणजे तुम्ही सकाळी संध्याकाळी पूजा मांडणार आणि मग पूजा करणार आणि मग नंतर दुसऱ्या दिवशी सकाळी लगेच काढून टाकणार, तर मग त्याचा काही उपयोग नाही. तर मला असं वाटतं की सकाळी सकाळी आपण जर का पूजा मांडणी केली तर आपल्याला रात्री दिवसभर आपल्या घरात राहतं आणि रात्रभर आपल्या घरात असून आपण दुसऱ्या दिवशी मग त्याचं विसर्जन करू शकतो. त्या पद्धतीने तुम्ही जर का सकाळी केलं तर नक्कीच तुमचा फायदा होईल. आणि त्याचबरोबर अजून एक महत्त्वाची गोष्ट की तुम्हाला आता काय काय गोष्टी करायच्या आहे, काय काय गोष्टी महत्त्वाच्या आहे ह्या मी तुम्हाला सांगते. तर बघा, महालक्ष्मीचे मार्गशीर्ष गुरुवारची जी पूजा आहे ती कशी करावी, कोणत्या पद्धतीने करावी त्याची माहिती मी तुम्हाला आता सांगते. सगळ्यात महत्त्वाचं, तुम्हाला पूजा करण्याआधी ती जी जागा आहे ती आता तुम्हाला पूजा मांडणी कशी करायची ती मी सांगते. दिवसभर तुम्हाला जप करायचा आहे, सकाळी करायची आहे, सगळ्या गोष्टींची माहिती मी सांगितली आहे. त्यानंतर तुम्हाला दिवसभर उपवास करून फलाहार किंवा उपवासाचे पदार्थ घेऊन दिवसभर उपवास करून तुम्हाला संध्याकाळी उपवास सोडायचा आहे आरती वगैरे झाल्यानंतर. आता तुम्हाला पूजा मांडणी कशी करायची तर त्याबद्दल बघा. पूजा करण्यापूर्वी स्वच्छ जागा तुम्हाला व्यवस्थित पुसून घ्यायची, धुवून व्यवस्थित ही करून घ्यायची, क्लीन करून घ्यायची. त्यावर चौरंग पाट तुम्हाला जे काही असेल तो ठेवायचा आहे. आजूबाजूला तुम्हाला रांगोळी सुद्धा काढायची आहे. रांगोळीने तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे आणि स्वस्तिकावर हळदी कुंकू वाहून त्यावर तुम्हाला चौरंग किंवा पाट ठेवायचा आहे. त्यानंतर चारी बाजूला तुम्हाला व्यवस्थित रांगोळी काढून घ्यायची. व्यवस्थित पूर्ण पूजा मांडून झाली त्यानंतर रांगोळी काढली तरीही चालेल, काही हरकत नाही. त्यानंतर तुम्हाला त्यावर एक लाल रंगाचं वस्त्र किंवा पिवळ्या रंगाचं वस्त्र, शक्यतो लाल रंगाचं असलं तर जास्ती चांगलं, लाल रंगाचा कपडा घालून त्यावर तांदूळ तुम्हाला तांदळाची रास करायची आहे, एक छोटीशी रास करायची आहे आणि त्या रासेवर तुम्हाला हळद कुंकू व्हायचं आहे आणि त्यानंतर त्यावर तांब्या भरलेला कळस त्याच्यावर ठेवायचा आहे. त्यामध्ये दुर्वा, सुपारी आणि शिक्का तुम्हाला त्यात सोडायचा आहे आणि त्यानंतर त्यात सुद्धा हळदी कुंकू व्हायचं आहे, अक्षदा व्हायच्या आहे आणि त्यानंतर त्यामध्ये तुम्हाला त्याच्या बाहेरील सुद्धा आजूबाजूला तुम्हाला 5 बोटं ओढायची आहे. शक्य असल्यास स्वस्तिक सुद्धा तुम्ही काढू शकता. अशा पद्धतीने तुम्हाला कळसाला सुद्धा कुंकवाची बोटं लावून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला तांब्यामध्ये विड्याची पानं किंवा आंब्याची पानं तुम्हाला 5 पानं त्यामध्ये ठेवायची आहे आणि त्यावर मधोमध तुम्हाला नारळ ठेवायचा आहे आणि तो नारळ ठेवल्यानंतर त्यानंतर तुम्हाला त्या कलशावर व्यवस्थित तुम्ही जे वेणी घालणार आहात, दागिने घालणार आहात, देवीचा मुखवटा लावणार आहात. मी तर मुखवटा वगैरे लावत नाही, मी फक्त देवींचे जे डोळे आहेत माझ्याकडे ते डोळे आणि नथ एवढंच घालते आणि त्याचबरोबर आपण जे दागिने परिधान करतो त्यांना दागिने घालतो, मंगळसूत्र एखादं व्यवस्थित आपल्याला सुसज्ज करण्यासाठी, छान दिसण्यासाठी, देवीचं आगमन झालं त्याच्यासाठी त्या गोष्टी तिथे मी करत असते. त्यानंतर तुम्हाला परत एक त्याच्या समोर एक छोटीशी रास करायची आहे. त्यानंतर त्याच्या समोर जर का तुमच्याकडे श्रीयंत्र असेल तर त्यासमोर श्रीयंत्र ठेवायचं आहे. त्यासमोर तुम्हाला ठेवायचं आहे, तुमच्याकडे जर का कमळगट्ट्याची माळ असेल तर त्याच्या एका बाजूला कमळगट्ट्याची माळ आणि एका बाजूला तुम्हाला पिवळ्या कवड्या ठेवायच्या आहे. त्यांची सुद्धा पूजा त्या दिवशी झाली पाहिजे. तुमच्या जर का मंदिरात असेल तर कोणत्या कोणत्या गोष्टी तुम्हाला ह्या मार्गशीर्ष महिन्यात आणायच्या आहे किंवा कोणत्या गोष्टी तुम्ही आणू शकाल या गोष्टीच्या बद्दलचा व्हिडिओ सुद्धा लवकरात लवकर येईल. त्यानंतर तुम्हाला हे सगळे स्थापना केल्यानंतर तुम्हाला विडा सुद्धा मांडायचा आहे. विडा मांडणं म्हणजे म्हणजे गणपतीचं आगमन, तर विडा सुद्धा मांडायचा आहे. तर विडा आणि त्यानंतर तुम्ही जर का गणपतीची सुपारी म्हणून पूजा करणार असाल तर सुपारी म्हणून पूजा करून घ्या, अथवा तुम्ही तुमच्याकडे गणपतीची मूर्ती असेल तर तुम्ही मूर्ती सुद्धा पूजन करू शकता. आणि त्यानंतर तुम्हाला व्यवस्थित लक्ष्मीची षोडोपचारे पूजा करून घ्यायची आहे. तुम्हाला ज्या पद्धतीने म्हणजे समजा तुम्हाला संकल्प सोडायचा असेल किंवा 5 गुरुवाराचा किंवा 4 गुरुवारचा जो काही संकल्प असेल तुम्हाला तो करायचा असेल तर तो सुद्धा तुम्ही करू शकता. त्यानंतर तुम्हाला लक्ष्मीसमोर फळं, मिठाई, दुधाचा नैवेद्य, दूध, साखर जे काही तुम्ही ठेवणार असाल त्याचा नैवेद्य ठेवायचा आहे. देवीला शक्यतो कमळाचं फूल खूप आवडतं, त्यामुळे कमळाचं फूल तुम्हाला भेटलं तर तुम्ही कमळाचं फूल सुद्धा देवीला वाहू शकता. अथवा तुम्हाला लाल फूल म्हणजेच गुलाबाचं फूल तुम्हाला व्हायचं आहे, गुलाब सुद्धा तुम्ही वाहिलं तरी खूप छान, खूप मस्त आहे. गुलाबाचं फूल सुद्धा देवीला आवडतं, त्यातल्या त्यात कमळाचं फूल भेटलं तर नक्कीच आपण म्हणतो की ते खरंच चांगलं आहे. त्यानंतर तुम्हाला देवीला मग त्याच्यानंतर देवीसमोर तुम्हाला देवीचं महालक्ष्मी अष्टक, कथा आणि त्याचनंतर आरती आणि अजून त्यामध्ये एक दोन स्तोत्र असतात, त्या तुम्हाला त्याच्यात महालक्ष्मी महिमा असतात आणि त्याचबरोबर अष्टक आहे आणि अजून एक स्तोत्र आहे, त्याचं नाव मला आत्ता आठवत नाहीये, ते त्याच्यामध्ये तुम्हाला घ्यायचं आहे. ते बघा पत्रावया धाणमाण असं म्हणून आहे एक, ते एक आहे, ते शेवटी असतं, ते सुद्धा तुम्हाला म्हणायचं आहे, अष्टक म्हणायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला महालक्ष्मीला तुमच्यासमोर तुम्ही सांगितलेली इच्छा जी आहे ती देवीसमोर तुम्हाला सांगायची आहे. कुटुंबासहित तुम्हाला आरती करायची आहे आणि आरती केल्यानंतर तुम्हाला संध्याकाळी तुमचा जो तुम्ही जे आहे जेवण करून तुमचा उपवास सोडू शकता. उपवास सोडण्याआधी तुम्ही जे ताट वगैरे वाढणार आहात त्यामध्ये एक गाईचं आणि कुत्र्याचा वेगळा नैवेद्य ठेवायचा आहे. हे दरवेळेस कुठल्याही नैवेद्याच्या वेळेस आपल्याला करणं गरजेचं आहे. एक गाईचा, एक कुत्र्याचा, एक वास्तूचा हा नैवेद्य नक्की ठेवायला हवा. ह्याच्याशिवाय तुम्ही अजून तुमचे एखादे हे असतात आपले बघा, एक असे दैवत असतात ज्यांना आपल्याला खूप अशा म्हणजे कुळदैवत नाही म्हणता येणार, पण असे दैवत असतात ज्यांना आपल्याला दरवेळेस आपण जे काही अन्न शिजवतो त्यांना मान द्यायचा असतो, तर त्यांना सुद्धा आपल्याला तो मान द्यायचा आहे. त्या हिशोबाने आपण ते करू शकतो. त्यानंतर तुम्हाला व्यवस्थित कुटुंबासह आनंदाने भोजन करायचं आहे. दुसऱ्या दिवशी तुम्हाला परत हळदी कुंकू वाहून तुम्ही दूध साखरेचा नैवेद्य किंवा एखाद्या फळाचा नैवेद्य दाखवून पूजेचं विसर्जन करू शकता. आणि त्यानंतर तुम्हाला त्यामध्ये हळदी कुंकू वाहून विसर्जन करून झाल्यानंतर तुम्हाला सगळ्या वस्तू ज्या आहेत त्या व्यवस्थित जागोजागी व्यवस्थित ठेवून द्यायच्या आहे, व्यवस्थित हे करून द्यायचं आहे पुढच्या गुरुवारासाठी. असं तुम्हाला 4 गुरुवार करायचं आहे, 4 गुरुवार किंवा 5 गुरुवार जे काही मार्गशीर्ष महिन्यात आहे करायचं आहे. आणि शेवटच्या गुरुवारी तुम्हाला फक्त उद्यापन करायचं आहे, म्हणजे सवाष्णीला बोलून तुम्हाला तिला जेवू घालायचं आहे, तिचं मानपान करायचं आहे. जसं आपल्या देवीला एक ओटी भरायची आहे, तिची एक ओटी भरायची आहे आणि त्यानंतर तिला जेवू घालायचं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला तुमच्या शेवटच्या गुरुवारचं उद्यापन करायचं आहे. तिला आपल्याला महालक्ष्मीचं व्रताचं पुस्तक देऊन तिला आपण म्हणतो तिला मानपान द्यायचं आहे. आपण ओटी भरतो त्यामध्ये एखादा ब्लाऊज पीस, नारळ, फूल आणि त्यामध्ये तुम्ही जे सुपारी वगैरे जे सगळं ठेवतात ते सध्या ते सगळ्या गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत. सवाष्ण नाही जमली तर तुम्ही 5 कुमारिका सुद्धा घेऊ शकता, 5 सवाष्णी सुद्धा बोलवू शकता.
आणि जर का 5 सवाष्णींना बोलवलं तुम्ही खीरचा प्रसाद देऊ शकता किंवा त्यांना जेवायला यथाशक्ती तुम्ही त्यांना बाकीच्या गोष्टीसुद्धा करू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला जी आहे ती गुरुवारची पूजा करायची आहे. अशा पद्धतीने तुम्हाला व्यवस्थित मांडणी करून सगळ्या गोष्टी 4 गुरुवार किंवा 5 गुरुवार पूर्ण करायची आहे. याबद्दलची जी कथा आहे ती तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच सांगेल की गुरुवारची कथा कोणती आहे. त्या पद्धतीने मी आजचा व्हिडिओ हा इथेच संपवते आणि कसा वाटला हा व्हिडिओ मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. त्याचबरोबर अशा पद्धतीने पूजाविधी केली तर नक्कीच तुमची पूजा पण खूप छान होईल. तर भेटूया परत अजून एका छानशा व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत काळजी घ्या, असेच आपले व्हिडिओ बघत राहा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.